नाशिक महानगरपालिकेच्या आरोग्य विभागामध्ये मोठ्या प्रमाणे पदे रिक्त आहेत. महानगरपालिकेमार्फत 5 मोठ्या रुग्णालयासह 30 शहरी आरोग्य केंद्र चालवले जातात. तसेच नव्याने 105 आरोग्यवर्धिनी केंद्रे सुरू केली जात आहेत. सोबतच महापालिकेला 25 आपला दवाखाना केंद्र सुरू करण्याचे उद्दिष्ट देण्यात आलेले आहे. मात्र यापैकी लहान मोठ्या 13 रुग्णालयामध्ये असलेल्या 605 खाटावरील रुग्णाला उपचार कसे द्यायचे असा मोठा प्रश्न सध्या नाशिक महानगरपालिकेच्या आरोग्य खात्याला पडलेला आहे. त्याचसाठी आज नर्सिंग झालेल्या विद्यार्थिनींची भरती नाशिक महानगरपालिकेमध्ये तात्पुरत्या म्हणजेच 6 महिन्याच्या करता भरण्यात येत आहे. यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये नाशिक महानगरपालिका आरोग्य विभाग या ठिकाणी फॉर्म भरून घेण्याचे काम चालू होते. याबद्दल अधिक माहिती देताना आरोग्य अधिकारी यांनी सांगितले की सध्या कोणकोणते पदं रिक्त आहेत आरोग्य विभागात नाशिक महानगरपालिकेत आणि सध्या ही जी गर्दी आहे, कुठली भरती वगैरे त्यासाठी फॉर्म भरलेले आहेत?
नाशिक महानगरपालिकेमध्ये बरेचसे मोठे हॉस्पिटल्स आहेत, जसं काही मिटको हॉस्पिटल, झाकीर हुसेन हॉस्पिटल आणि Indira Gandhi hospital, Morwadi hospital, Satpur hospital आणि बऱ्याचशा त्या प्रसूतीगृह पण आहेत मोठे, गंगापूर, दसक वगैरे. बऱ्याच ठिकाणी आपल्याकडे आता कर्मचारी कमी आहेत, आरोग्य कर्मचारी, ज्या सिस्टर आणि स्टाफ कमी आहेत, डॉक्टर्स कमी आहेत. तर त्याच्यामुळे आम्ही माननीय आयुक्त सर आणि माननीय आयुक्त, अतिरिक्त आयुक्त मॅडम यांच्या मार्गदर्शनाने आपण ही लोकांना आरोग्यसेवा पुरवण्यासाठी तात्पुरत्या स्वरूपामध्ये 6 महिन्याच्या कालावधीसाठी तात्पुरती आपण ही भरती करतो. मुख्य उद्देश आमचा हा आहे की आरोग्य सेविका आणि स्टाफ नर्स, त्याचबरोबर प्रयोगशाळा तंत्रज्ञ, काही परिचर आहेत, मेडिकल ऑफिसर आहेत, MBBS, BMS, ह्या बेसिक गोष्टी ज्या काही आहे आम्हाला त्या भरणं गरजेचं आहे. त्याचबरोबर शहरातील लोकांना अद्ययावत सुविधा मिळण्यासाठी काही तज्ज्ञ पण आम्ही पदस्थापना देतो आहे. जसं काही शल्यचिकित्सक असेल, स्त्रीरोगतज्ञ असेल, बालरोगतज्ञ आहे. नंतर आता पुऱ्या नाशिक महानगरपालिकेमध्ये मशिनरी आहेत पण रेडिओलॉजिस्ट नाही आहे सोनोग्राफी वगैरे करण्यासाठी, मग त्यांचीसुद्धा भरती आपण करतो आहे. त्या सगळी भरती झाली तर आपल्या कामकाज चांगलं चालेल आणि लोकांना आरोग्यसेवा आम्हाला चांगलं देता येईल.
चालेल सर. सध्या डेंग्यू वगैरे काही साथ चालू आहे बऱ्याच भागामध्ये, तर काही कर्मचारी हा पूर्ण असं सांगतात, त्यासाठीच ही भरती वगैरे आहे का सर?
हां, म्हणजे आरोग्य कर्मचारी जर माझ्याकडे जास्त असेल तर त्याच्यामुळे मला हा सर्वे चांगला करता येईल आणि त्यासाठी माझ्याकडे आशा आहेत, आशांमार्फत आणि आरोग्य कर्मचाऱ्यांमार्फत डेंग्यूचा सर्वे वगैरे तो दैनंदिन चालूच असतो. ह्या जी आजची ही भरती आहे ही तज्ज्ञ आणि बाकीच्या हॉस्पिटलसाठीची भरती आहे, मग त्याच्यामुळे ही हॉस्पिटलची सेवा, आरोग्य सेवा पुरवणारी भरती आहे.
धन्यवाद सर.